केंद्र सरकारनं कांदा निर्यात मूल्य कमी केल्याबद्दल राहुड तालुका चांदवड इथे आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रघुनाथ आहेर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री पंढरीनाथ खताळ आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक योगेश ढोमसे यांनी आपलं मत व्यक्त करून केंद्र शासनाचे आभार मानले आहेत. याप्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, माजी सभापती डॉक्टर नितीन गांगुर्डे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष शांताराम भवर, डॉक्टर भाऊराव देवरे, श्री वाल्मिक पवार तसेच बापू सोमवंशी, पिंटू भोयटे, अमर मापारी, अमोल देवरे, राहुल हंडगे तसेच यावेळी परिसरामधील शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
त्याचं कारण असं, एम एस पी कमी झाल्यामुळे कांद्याचे आहे ते भाव बाजार निश्चितच अजून वाढतील आणि त्याचा फायदा शेतकरी वर्गाला होईल. आणि कायमस्वरूपी निर्यात बंदी उठवल्यामुळे यापुढेही सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
आज खऱ्या अर्थाने केंद्राच्या एन डी ए सरकारचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे असतील, आपल्या महायुतीच्या सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांचे आपण शेतकऱ्यांच्या वतीने आज आभार मानतो की केंद्राने कांद्यावरची जी एम ई पी साडेपाचशे डॉलरची होती ही आज शून्य रुपये केलेली आहे. आपण जर दरवेळेस पाहिलं तर भाव इथं जर कमी झाले कांद्याचे तर मग केंद्र हे कायमचं धोरण राहायचं की एम ई पी कमी करायचं, पण यावेळेस पहिल्यांदा असं झालेलं आहे की आज बाजारामध्ये चार साडेचार हजार रुपये कांद्याला भाव असताना पण आज एम ई पी ही शून्य केली आहे. आमच्या मार्केटच्या संचालकांनी, ज्येष्ठ संचालक खताळ साहेबांनी जसं सांगितलं, सकाळी मार्केटमधले जे काही व्यापारी होते त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला जे कांदा निर्यात करायला जो काही खर्च व्हायचा तो खर्च आज जवळजवळ अर्ध्यापेक्षा कमी होणार आहे आणि याचा स्वाभाविक आहे की याचा परिणाम कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण चार पैसे जास्त मिळणार आहे. आता थोडंसं विरोधक कुठेतरी म्हणायला लागणार की आता कांदा संपला आमचा आणि मग आता काय, पण या निर्णयाने येणारा कांदा जो असेल आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये कांदा शिल्लक आहे. आज साधारणतः जो काही अंदाज आहे हा दोन लाख नव्वद हजार मेट्रिक टनचा कांदा हा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या चाळीमध्ये अजूनही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या कांद्याला भाव मिळाला नाही, हा कांदा उत्पादक शेतकरी आज कुठेतरी सुखावलाय. विरोधकांना याच्यामध्येही राजकारण दिसतं, हे दुर्दैव आहे.
चार पैसे जर आपल्या शेतकऱ्याला जर चांगले मिळत आहेत तर या निर्णयाचं स्वागत आपला कुठलाही शेतकरी नेता जो असेल तो करणारच आहे. म्हणून आज भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीचे आमचे सर्व पक्ष असतील, यांच्या वतीने आम्ही केंद्र सरकारचे आणि राज्यातल्या महायुतीच्या सरकारचा अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी आज इथं आम्ही जमा झालेलो आहोत.
संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.